Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन सुरू आहे आणि डेट मुदतवाढ सुद्धा आपल्या सर्वांना मिळालेली आहे आणि ही मुदतवाढ मिळून आपली शेवटची तारीख आज आणि उद्या शेवटची तारीख आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनही आपण रजिस्ट्रेशन केलेलं नसेल, काही शंका कुशंका असतील आपल्या मनात, त्या समस्येचं निरसन आपण करणार आहोत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, ग्रुपची लिंक दिलेली आहे, या माध्यमातून तुम्ही मला मेसेज करू शकता, फोन करू शकता, विचारणा करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आपण काल जो व्हिडिओ बनवलेला होता हा पहिली ते पाचवीच्या सर्वाधिक जागा असणार आहेत, नंतर सहावी ते आठवीच्या कोणाच्या जागा जास्त असणार आहे या संदर्भातला हे दोन्ही व्हिडिओ होते. आपण उत्तम प्रतिसाद दिला, आपण तो व्हिडिओ बघितलेला आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. यात पुढील पुढील भूमिका काय असणार आहे किंवा सर्वाधिक कट ऑफ जो आहे, कट ऑफ संदर्भातील हा व्हिडिओ आहे, सर्वाधिक कट ऑफ कोणाचा कमी येणार आहे या संदर्भात संपूर्ण विश्लेषण मी या ठिकाणी सांगतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका, कारण ही देणारी दिलेली माहिती जी आहे ती ऑथेंटिक माहिती आहे आणि गेल्या तीन टेटचा आणि तीन जे काही भरती झालेल्या आहे याचा अनुभवावरून मी तुम्हाला सर्वांना सांगतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असेल ते अपडेट आपण आपल्या चॅनलवरती कायमस्वरूपी देत असू. तर सर्वाधिक कट ऑफ कोणाचा असणार आहे? आपल्याला माहिती आहे सर्वाधिक जास्त कट ऑफ जो आहे तो ओपनच्या विद्यार्थ्याचा असणार आहे आणि तो एकशे तीस पर्यंत हा कट ऑफ येईल. विद्यार्थी मित्रांनो, हे आपल्याला वेगवेगळ्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे क्लॅरिफिकेशन आपण केलेलं आहे त्यावरून आपल्याला दिसत आहे किंवा कोणत्या कॅटेगरीमध्ये कोणत्या विद्यार्थ्याला विद्यार्थी कितव्या नंबरवरती आहे, कोणाला एकशे अठ्ठावीस मार्क्स असेल, एकशे अठ्ठावीसचे किती विद्यार्थी आहेत, एन टी बी असेल, एन टी सी असेल किंवा <coughs> ओबीसी विद्यार्थी असेल, आपण कितव्या रँकवर आहे आपल्याला दिसत आहे आणि त्यानुसार जागा किती येणार आहे ते सुद्धा आपल्याला माहिती आहे. म्हणजे जागा किती येणार आहे त्यानुसार आपण किती असणार आहोत हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. सर्वाधिक कट ऑफ कोणाचा येणार आहे? तर सर्वाधिक कट ऑफ हा कमी हा एस टी विद्यार्थ्यांचा येणार आहे. मग एस टी विद्यार्थ्यांचा कट ऑफ कमी येणार आहे म्हणजे कितीपर्यंत येणार आहे? विद्यार्थी मित्रांनो, यांचा कट ऑफ जो आपले विद्यार्थी आहेत या सर्वांचा कट ऑफ पंच्याहत्तर ऐंशी जरी मार्क्स असेल किंवा साठ जरी मार्क्स असेल तुम्हाला टेटला, तरी पण ते विद्यार्थी शिक्षक बनणार आहेत, विद्यार्थी असो की विद्यार्थिनी असो. मग तो कट ऑफ का कमी येणार आहे? एक लक्षात घ्यायचं आहे की ट्रायबल जे कम्युनिटीतून येणारे विद्यार्थी आहे, बिलॉंग करणारे विद्यार्थी आहे, यात जर पहिली ते पाचवीसाठी जर ते पात्र ठरत असतील किंवा पहिली ते पाचवीसाठी त्यांनी डीएड केलेलं असेल, सीटीईटी पास असतील एक किंवा टीईटी पास असतील एक, आणि अशा विद्यार्थ्याला जरी पासष्ट सत्तर मार्क्स जरी असेल तरी तो शिक्षक बनणार आहे. याचा मागचं कारण काय? कारण या समाजातून डीएड करणाऱ्यांची संख्या त्यावेळेला जास्त होती, दोन हजार अकरा पंधरा पर्यंतचे जर काही आपण बघितलं, पण त्यानंतर विद्यार्थी काही प्रमाणात विद्यार्थी म्हणजे जास्त प्रमाणात विद्यार्थी कोणी क्लर्क झाले, कोणी एमपीएससीच्या माध्यमातून, कोणी पोलीस बनलेले आहेत पोलीस भरतीच्या माध्यमातून. त्यामुळं याचा जो काही जागा, या जागा ज्या आहेत त्या जागा जास्त आहेत आणि विद्यार्थी मात्र कमी असणार आहे, कॉम्पिटिशन कमी असणार आहे. या जर मुलगा असेल, मुलगी जर असेल तर कॉम्पिटिशन पुन्हा अत्यंत कमी असणार आहे जे सीटीईटी टीईटी पास होण्याचं. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ज्या जिल्हा परिषदला ज्या काही जागा येणार आहेत स्थानिक, मग नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल किंवा मग आता नवीन नव्याने इन्क्लूड केलेले जे काही आदिवासी विकास विभागाच्या ज्या काही जागा असतील किंवा आश्रमशाळेच्या जागा असतील, याकरिता या सर्व विद्यार्थ्यांची वर्णी लागणार आहे आणि या सर्व विद्यार्थ्यांसाठी शिक्षकांचा हा सुवर्ण काळ असणार आहे. जेवढे विद्यार्थी T E T C T E T paper pass आहेत त्यांना कमी जरी स्कोर असला तरी घाबरू नका विद्यार्थी मित्रांनो, पॅनिक होऊ नका, टेन्शन घेऊ नका. आपण नक्कीच जर टीईटी वन किंवा टीईटी टू पास असाल तर नक्की तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर पंच्याहत्तर ऐंशी जरी मार्क्स असेल तर तुम्ही या वेळेला शिक्षक बनणार आहात, या वेळेला नक्की शिक्षक बनणार आहात तुम्ही. फक्त तुम्हाला पेशन्स ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. काही टेन्शन आलं, काही जर प्रॉब्लेम आला तर नक्की फोन करा, नक्की मेसेज करा विद्यार्थी मित्रांनो. म्हणून या विद्यार्थ्यांचा कट ऑफ कमी येणार आहे. राहिला मुद्दा समांतर आरक्षणाचा, मग एस टी मध्ये जर समांतर आरक्षण डीएड बीएड तुम्ही झालेले असाल किंवा तुम्ही सीटीईटी जरी पास असाल पेपर वन पेपर टू आणि तुम्ही जर समांतर आरक्षणाचा फायदा घेत असाल, मग पूरग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल, एक सर्व्हिसमॅन असेल, तर यांचा तर कट ऑफ अगदी कमी येणार आहे. म्हणजे सत्तर पंच्याहत्तर पेक्षाही कमी कट ऑफ असणार आहे. फक्त तुम्हाला ते क्वालिफिकेशन पूर्ण असणं गरजेचं आहे. म्हणून हा सीएसटी विद्यार्थ्यांचा कट ऑफ कमी येणार आहे. दिव्यांग असतील तो सुद्धा कमी येणार आहे. म्हणजे सर्वाधिक कट ऑफ हा कमी असणार आहे. त्यामुळे काही विद्यार्थ्यांना असं वाटते कोणाला एकशे एक मार्क आहे, कोणाला एकशे आठ मार्क आहे, कोणाला एकशे नऊ मार्क आहे, एकशे पंधरा मार्क्स आहे, ते सुद्धा मला मेसेज करताय जे एसटी प्रवर्गातील आहे त्यांनी लक्षात ठेवायचा विद्यार्थी मित्रांनो, शंभरच्या वर जर तुम्ही असाल आणि तुम्ही जर तुम्ही जर C T one C T T two pass असाल, डीएड झालेले असेल, त्यांनी घाबरू नका, तुमचं दोनशे टक्के सिलेक्शन होणार आहे. मी पुन्हा सांगतोय, दोनशे टक्के तुमचं सिलेक्शन होणार आहे. त्यामुळं अजिबात घाबरण्यासारखं काही कारण नाही. जागा किती येऊ लक्षात घ्या, जागा आपण पंधरा हजार पाचशे पकडलाय. मीच माझ्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की जर आश्रमशाळा, निवासी शाळा, इतर मागास व बहुजन कल्याणच्या शाळा या जर यामध्ये इन्क्लूड झाल्या तर नक्कीच आपल्याला पंचवीस हजार ते तीस हजार जागांपर्यंत या जागा आल्या तर नक्की तुम्ही सर्व विद्यार्थी या ठिकाणी लागणार आहात. कारण पोलीस भरतीचं कॉम्पिटिशन मी वारंवार सांगताय, पंधरा लाख पंधरा हजार पाचशे जागांसाठी सोळा लाख फॉर्म आलेले आहेत. आपल्याकडे फक्त दोन लाख ऐंशी हजार विद्यार्थी आणि कॉम्पिटिशन तुम्हाला दोन लाख अकरा हजार विद्यार्थी आहेत, त्यातही खूप कमी मार्क्सवाले आणि टॉप लेवलचे मार्क्सवाले विद्यार्थी पन्नास साठ हजार विद्यार्थी आहेत. म्हणजे हे जे कॉम्पिटिशन आहे साठ हजारामध्ये कॉम्पिटिशन आहे, लक्षात घ्यायचं. मग त्यात एसटी विद्यार्थी म्हणला तर अत्यंत कमी कट ऑफ असणारा विद्यार्थी असणार आहे, त्यामुळे घाबरण्यासारखं काही कारण नाही विद्यार्थी मित्रांनो. हेच तुम्हाला मला सांगायचं होतं. कारण जो कट ऑफ आहे हा कट ऑफ तुम्हाला जे काही क्वालिफिकेशन आहे क्वालिफिकेशन नुसार तुमच्या त्या जागा त्या ठिकाणी शिल्लक असणार आहे आणि त्यानुसार शिल्लक आहेतच आणि त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी भरतीत सहभागी होता येणार आहे आणि तुमची निवड सुद्धा होणार आहे. आता जर इथं झाले नाही जर इथं जर झालं नाही तर विशेष शिक्षक भरती जे येणार आहे, लक्षात घ्या, या स्टेटच्या मार्कवरती विशेष शिक्षक भरती येणार आहे. मग विशेष शिक्षक भरती म्हणजे कोणती, तर अधिसंख्य जे काही बोगस आदिवासी होते त्या बोगस आदिवासीला काढून त्या ठिकाणी अधिसंख्य पद करण्यात आलेली होती, म्हणजे त्यांना तिथंच ठेवलं, पण अधिसंख्य जी पदं ठेवली ते अधिसंख्य पदावरती भरती सुद्धा करण्यात येणार आहे. आणि ज्या ठिकाणी भरती केली जाणार आहे तिथं फक्त एस टीच विद्यार्थी पाहिजे असते, ज्यांच्याकडे व्हॅलिडिटी आहे तेच विद्यार्थी त्या ठिकाणी घेतली जाणार आहे. आणि ज्यांचं डीएड बीएड झालंय त्या सर्वांकडे व्हॅलिडिटी आहे, म्हणजे कॉम्पिटिशन इथेच आपलं कमी होणार आहे. फक्त एस टी विद्यार्थ्याला घेतलं जाणार आहे. आणि मार्क्स कोणते असणार आहे, हे स्टेट मार्क असणार आहे, जे आता टेटचे तुम्ही मार्क्स घेतले त्यावरती. मग ही भरती कधी होणार आहे, तर या एका महिन्यामध्ये ही सुद्धा भरती येणार आहे, विशेष शिक्षक भरती. लक्षात घ्या, विशेष शिक्षक भरती सुद्धा या ठिकाणी घेतली जाणार आहे. आणि दुसरा एक मुद्दा असा की ज्यात कट ऑफ कमी असण्यामागचा की म्हणजे तुमच्या याच मार्क्सवरती तुम्ही एस टी विद्यार्थी लागणार आहात, त्यामुळे जे काही जेवढे काही डीएड झाले विद्यार्थी आणि सीटीटी पास आहेत त्यांचे सर्वांची वर्णी या ठिकाणी लागणार आहे. त्याच्या मागचं अजून एक कारण सांगतो, तो कारण म्हणजे कोणता, तर जे काही पेसा क्षेत्रामध्ये जे काही जागा आहेत त्यात साडेसात हजार जागा पेसा क्षेत्रातल्या होत्या सोळा जिल्ह्यांमधल्या. या सोळा जिल्ह्यांमधल्या साडेसात हजार जागा होत्या, त्यापैकी फक्त साडेतीनच हजार विद्यार्थी या ठिकाणी भेटलेले होते टीईटी सीटीईटी पास डीएड धारक, लक्षात घ्या. आणि आता चार हजार शिल्लक आहे. तर मग त्यांनी काय केलं, या क्षेत्रातील विद्यार्थी या ठिकाणी मिळू शकत नाही, तर त्यांनी आपली एक सुप्रीम कोर्टामध्ये एक मागणी आहे की इथं जर या क्षेत्रातील विद्यार्थी मिळत नसेल तर आदिवासीच विद्यार्थी, परंतु त्या पेसा क्षेत्र सोडून ज्या जिल्ह्यातला विद्यार्थी जिल्ह्यातून बिलॉंग करतोय त्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी मात्र संधी द्या. तर मग अशा वेळेला तुम्ही त्या जिल्ह्यातले जर असाल तर नक्कीच तुमची एस टी म्हणून त्या ठिकाणी वर्णी लागणार आहे, त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. अशा पद्धतीनं आपला एस टी विद्यार्थी हा कुठेही घरी बसणार नाही, त्या सर्वांना नोकरी लागणार आहे, शिक्षक बनणार आहात. पण तुम्ही सीटीईटी टीईटी पास असाल तर शंभर टक्के गॅरंटी देतोय, पण बीएड झाले असाल तर वरच्या वर्गासाठी त्याची काही शाश्वती नाही. त्यांना तुम्हाला शंभरच्या वर मार्क्स असेल तरच तुम्ही इन असाल, नाहीतर आउट असणार आहात, हे लक्षात घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं सर्वाधिक कट ऑफ हा पंच्याहत्तर पासष्ट पर्यंत येणारा कट ऑफ म्हणजे कोणता, तर एस टी विद्यार्थ्याचा या शिक्षक भरतीमधील कट ऑफ असणार आहे. त्यासाठी ही तुमच्यासाठी गोड बातमी होती, आनंदाची बातमी होती. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला हे सांगा, तुम्हाला माहिती कशी वाटली हे सांगा, तुम्हाला अजून काही जर सल्ला सुचवायचा असेल किंवा तुम्हाला नेमकं याबद्दल काय वाटते हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. चॅनल सुद्धा आहे व्हॉट्सअप ग्रुपचा, त्यावर सुद्धा जॉईन व्हा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अजून काही प्रश्न असला तर मला तुम्ही मेसेज करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.